नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्यासमोर सरासरीचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एका वर्गातील 13 मुलांचे सरासरी वय 15 वर्ष आहे. त्यामध्ये वर्ग शिक्षकांचे वय मिळवले तर सरासरी 2 वर्षाने वाढते, तर वर्ग शिक्षकाचे वय किती असेल? मुलांनो पहा, आता मुलांनो या प्रश्न सोडवण्यासाठी एक शॉर्टकट ट्रिक सुद्धा आहे आपल्याकडं. काय करायचं मग, ही ट्रिक कशी असते ती आपण पाहूया. मुलांनो काय करायचं, अगोदर तुम्हाला ज्या शिक्षकाचं वय काढायचंय ते शिक्षकाचं वय आपण घेऊया. शिक्षकाचं वय किंवा कधी कधी त्या शिक्षकाचं वजन सुद्धा विचारलं जातं, कारण कधी कधी प्रश्नामध्ये देताना त्या मुलांचं वजन तुम्हाला देतात. तर शिक्षकाचं वय असेल किंवा वजन असेल यासाठी आपल्याला सेम हाच फॉर्म्युला काय करायचा, यूज करायचा आहे. तर मुलांनो फॉर्म्युला असा आहे, जुनी सरासरी काय करायचंय, जुनी सरासरी अधिक, आता जर सरासरी ही वाढलेली असेल मुलांनो, हे पहा 2 वर्षांनी सरासरी वाढलेली आहे, तर सरासरी वाढली तर प्लस घ्यायचंय, आणि जर सरासरी कमी झाली तर इथे काय घ्यायचंय, मायनस घ्यायचंय. कंसामध्ये एकूण नवीन व्यक्तींची संख्या, एकूण नवीन व्यक्तींची संख्या. आता नवीन व्यक्तींची संख्या म्हणजे काय, पहा सुरुवातीला 13 मुलं होते आणि त्यात वर्ग शिक्षक आले, एक संख्या वाढली ना, जी संख्या वाढली म्हणून काय म्हणायचं, एकूण नवीन व्यक्तींची संख्या आणि गुणिले त्याला ही जी सरासरी आहे त्या सरासरीतील काय घ्यायचंय मुलांना, आपल्याला फरक घ्यायचाय मुलांना. काय घ्यायचंय, सरासरीतला फरक. ठीक आहे, तर पहा मुलांना मग आता प्रश्नामध्ये 13 मुलांचे सरासरी वय 15 वर्ष दिलं होतं, म्हणजे याचा अर्थ जुनी सरासरी आपल्याला किती दिली आहे, 15 वर्ष. त्यानंतर अधिक केलंय आपण मुलांनो. आता एकूण नवीन विद्यार्थी किती किंवा व्यक्ती किती, पहिले 13 मुलं होते, आता वर्ग शिक्षक त्यांच्यामध्ये येऊन मिळालेले आहेत म्हणून 13 आणि एक झाले मुलांनो, 14 जण आता त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि गुणिले सरासरीतला फरक, जी सरासरी वाढलेली किंवा कमी झालेली असेल तो आपला काय करायचा नंबर गुणायचा आहे पहा त्याला. मग तो नंबर किती आहे मुलांनो या ठिकाणी 2, म्हणजे 2 ने सरासरी काय झाली होती, वाढली होती. मग याला सोडवायचं, 15 अधिक 14 दोन्ही मुलांनो 28 होतात, आणि आपण जर यांची बेरीज केली तर 8 आणि 5 13, हातचाला 1, 2 आणि 1 3 आणि हातचाला 1 4, म्हणजे याचा अर्थ जे नवीन शिक्षक त्यामध्ये आले होते त्यांचं वय किती आहे, 43 वर्षाचं आहे. धन्यवाद.